जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर होताच पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात राजकारणाला मोठी कलाटणी मिळाली आहे. अनेक वर्षे दुर्लक्षित राहिलेले, हलक्यात घेतले गेलेले नेते आणि त्यांचे कार्यकर्ते आता थेट चर्चेच्या केंद्रस्थानी आले आहेत. शिरूरचे माजी आमदार पोपटराव गावडे हे दोन वेळा आमदार राहिलेले, मतदारसंघात ठसा उमटवणारे नेतृत्व म्हणून ओळखले जातात. 2009च्या विधानसभा मतदारसंघ पुनर्रचनेनंतर कवठेमाई takalihaji हा जिल्हा परिषद गट आंबेगाव विधानसभा मतदारसंघात गेला. या बदलानंतरही पोपटराव गावडे यांनी तात्कालीन नेतृत्व माजी मंत्री आमदार दिलीप वळसे पाटील यांच्याशी एकनिष्ठ राहून पक्षासाठी प्रामाणिकपणे काम केले आणि लोकसभा विधानसभा निवडणुकांमध्ये सक्रिय भूमिका बजावली. मात्र सध्याच्या पुणे जिल्हा परिषद निवडणुकीत चित्र अचानक बदलले. राष्ट्रवादी काँग्रेसकडून राजेंद्र गावडे यांना जिल्हा परिषद निवडणुकीची तयारी करण्याचे सांगण्यात आले होते. जनसंपर्क, बैठका आणि संघटन मजबूत करण्याचे काम राजेंद्र गावडे यांचे सुरू होते. परंतु ऐन उमेदवारीचे अर्ज दाखल करण्याच्या 2 दिवस आधी पक्षाने बाहेरून म्हणजेच शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून उमेदवार आयात करून दामू घोडे यांना तिकीट दिले. या निर्णयामुळे अनेक कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली. ज्यांनी वर्षानुवर्ष पक्षासाठी काम केलं त्यांनाच डावललं गेल्याची भावना निर्माण झाली. या निर्णयाला पोपटराव गावडे यांच्या समर्थकांनी उघड विरोध केला. हा अन्याय सहन केला जाणार नाही अशी भूमिका घेत समर्थक आक्रमक झाले. त्यानंतर पोपटराव गावडे आणि त्यांच्या कुटुंबाने भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. या प्रवेशानंतर कवठे येमाई takalihaji जिल्हा परिषद गटातील राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलली. भाजपला अनुभवी नेतृत्वाची ताकद मिळाली, तर पोपटराव गावडे यांच्या कामावर विश्वास ठेवणारा पारंपरिक मतदार वर्ग भाजपकडे वळताना दिसू लागला. तिकीट नाकारल्यामुळे राजेंद्र गावडे यांच्याबाबत जनतेत सहानुभूतीची लाट निर्माण झाली. चौरंगी लढतीत राजेंद्र पोपटराव गावडे हे मतदारांची पहिली पसंती ठरत असल्याची चर्चा ही गावागावात सुरू आहे. त्यामुळे या कवठे येमाई takalihaji जिल्हा परिषद गटात पारडे गावडेंकडे झुकत असल्याची चर्चा दिसत आहे. इतकेच नव्हे तर भाजपच्या कमळ चिन्हावर लढणाऱ्या पंचायत समितीच्या उमेदवारांनाही या राजकीय घडामोडीचा फायदा होत असल्याचे बोलले जात आहे. एकूणच राष्ट्रवादी काँग्रेसनं तिकीट नाकारले असले तरी जनतेनं राजेंद्र गावडे यांना स्वीकारल्याची भावना ह्या निवडणुकीत मतदारांच्या मिळत असलेल्या प्रतिसादामुळे ठळकपणे पुढे येत आहे. राजकारणात तिकीट पक्ष देतो, पण सत्ता जनताच देते हे या निवडणुकीत राजेंद्र पोपटराव गावडे यांच्या रूपाने खरे ठरणार का, हे येणाऱ्या निवडणुकीत स्पष्ट होणार आहे, असे राजकीय जाणकारांचे मत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटते हे कमेंट करून नक्की सांगा.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा YouTube channel subscribe करा. वास्तव_मराठी.